सध्या मी कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये उभा आहे आणि कोल्हापूरकरांच्या नक्की समस्या काय आहेत, कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये नक्की कोणाची हवा आहे हे जाणून घेण्याचा माझा प्रयत्न आहे. कोल्हापूरमध्ये मी फिरणार आहे आणि इथल्या समस्या जाणून घेणार आहे. काय नाव तुमचं?
प्रीतम शिंदे.
आता कोल्हापूर महानगरपालिकेत निवडणूक आली, निवडणूक हा वेगळा विषय, मात्र आपल्या कोल्हापूरकर म्हणून समस्या काय आहेत?
बरोबर आहे. त्या समज काय रस्ता नाहीत, पाणी नाही वेळेवर आणि नसतं नसेल गाड्यांचा प्रॉब्लेम येतोय सगळा.
बर बर बर,
अजून बाकी काय
बाकी काय? बर, आता बऱ्याच ठिकाणी काँग्रेसने इथं सुरू केले की तुम्हाला पाहिजे तसं कोल्हापूर आम्ही करून देऊ, तर काय त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं त्या टॅगलाईनबद्दल?
काय निवडणुका आल्यानंतर ते बोलतात, नंतर कामच करत नाहीत. 5 वर्ष आले येत्यात आल्यानंतर पाय पाय येतच नाहीत ना जवळची,
नंतर येत नाही. बर, कोल्हापूरचा विकास करायची क्षमता कोणात आहे?
नाही येत.
महाविकास आघाडीमध्ये आहे का महायुतीमध्ये दिसते?
आता तसं काय सांगता येत नाही, तसं काय सांगता येत नाही.
बर, तसं काय सांगता येत?
नाही.
बर, ठीक आहे. अजून काय नागरिक आपल्याला भेटतायत, त्यांच्याकडून कोल्हापूरच्या प्रमुख समस्या काय आहेत?
कोल्हापूरचा नाही, त्यांना विचार.
तुम्ही कुठले?
बाहेरचा आहे मी, मुंबईचा आहे.
मुंबईचा?
हा, मी इकडचा नाही.
ठीक आहे, बघू अजून काय नागरिक आहेत. नमस्ते, कोल्हापूरकरांच्या समस्या काय आहेत आपल्या?
समस्या काय रस्त्याचीच की, सगळ्यात मोठी समस्या आहे.
रस्त्याचे कसे आहेत रस्ते?
हा. रस्त्यात काय गाडीवरून जाताना जंगलात गेल्या का वाटत, जंगलातनं गेल्या का वाटते, असं रस्ता आहे सगळं.
जंगलात ना?
वा वा.
बर, काय जर रस्त्याची अवस्था बदलायची असेल तर काँग्रेस हाय, भाजप हाय, हा?
काय आता काँग्रेसनं पण तेच आणि भाजपनं तेच, काय सगळे तेच झाले.
बर
सगळ्यात मोठा प्रॉब्लेम रस्त्याचा आहे हो.
का तुम्ही मूळ कोल्हापूरकर?
हो कोण
कोल्हापुरात समस्या काय जाणवतात?
म्हणजे कशाच आहे काय?
अडचणी कोल्हापुरात नागरिकांच्या समस्या काय आहेत?
काय एवढं काय नाही, सगळं आहे ओकेमध्ये आहे.
सगळं ओके आहे?
होय.
रस्ते बिस्ते कसे आहेत?
रस्ते जरा करायला लागणार सर, जरा रस्त्यावर डबरं नाहीत, ते डबरं तेवढंच करायला लागणार सर.
बर बर,
बाकीचं काय नाही, आहे सगळं व्यवस्थित.
बाकी सगळे व्यवस्थित आहे.
हो सर.
ते कोल्हापूरकर म्हणून आपल्या अडचणी काय द्यावं?
अडचणी ढीग आहेत.
हा,
पाणी प्रश्न सगळ्यात मोठा अजून आहे. थेट पाईपलाईन झाली तरी अजून पाणी काय माणसांच्या वर पहिल्या डोक्यावर पण चढत नाही.
अहो थेट लाईन पाईपलाईनचा व्हिडिओ बघितला आम्ही, आज पाणी ते आलेलं.
गटरमध्ये काय येऊन घरात कुठं पाणी येते? गटरमध्ये काय मोटर चावे आहेत आमच्या, तरी पण पाणी पडत नाही. फक्त हवा जाते त्यातनं.
आवाज येते.
हां, एक तास हवा जाते आणि मग पाणी येते.
बर बर, पुरतं का पाणी मग आलेलं?
मीटर फिरते, कसं पुरणार?
हा
4 तासात 3 तासाचं पाणी असते, त्यात एक तास हवा आणि मीटर फिरतं एवढं जोरात.
बर, हा,
8 दिवसाचं त्या तेवढ्या वेळात काढून टाकते ते सगळं बिल.
आता आम्हाला वाटलं थेट पाईपलाईनचं पाणी आलंय म्हणल्यावर पाणी पण सुटला असेल तुमचा.
नाही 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 नाही, अजिबात नाही. पाणी गटरमध्ये पडते, पडत नाही गटरमध्ये, ते पण 1.5 तासानं पडते.
1.5 तासाला पडतंय.
हां, मोटर लावल्याशिवाय पाणी काहीतरी लावून तिथं मोटर लावून मग पाणी वर घ्यायला लागतं.
नमस्कार, काय नाव?
नमस्कार, बोला. भांदिगिरे, निवृत्ती भांदिगिरे.
बर, आता ही काय आहे, कोल्हापूरच्या निवडणुका आल्या त्या, पण आपल्या समस्या काय आहेत हो?
होय.
खऱ्या खऱ्या मूळ समस्या.
मूळ समस्या एक ड्रेनेज लाईन व्हायला पाहिजे मेन म्हणजे ते, आणि स्वच्छता व्हायला पाहिजे रस्त्याची वगैरे.
बर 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 बर. कोल्हापूर स्वच्छ नाही वाटत?
ठराविक ठिकाणी आहे, ठराविक उपनगरात नाही आहे.
नाही.
उपनगरात पाहिजेत स्वच्छ.
बर,
केलं म्हणजे गेलं म्हणजे केलं म्हणजे गेल्यानंतर 15-15 महिनाभर कोण कोण येत नाही तिकडं, अशी परिस्थिती आहे.
येत नाही. बर
आणि ते फक्त मेन रोडचं तेवढं दिसतंय, तेवढं उचललेलं.
बर
आतलं उपनगरात फिरती करायला पाहिजे संबंधितांनी, रोजच्या रोज बघायला पाहिजे इकडे तिकडे किंवा.
बर बर. आता हे तुमचं कोल्हापूर जगात भारी म्हणतात का नाही?
होय होय
आता एक कोल्हापूरचा जर विकास करायचा असेल शहरातला तर दोन विभाग तुमच्या समोर आहे, दोन पक्ष आहेत.
हां
एका बाजूला भाजप आहे महायुती म्हणून, एका बाजूला काँग्रेस आहे महाविकास आघाडी म्हणून.
होय होय होय.
काय वाटतं तुम्हाला कोल्हापूरचा विकास कोण करू शकतो जास्त चांगला?
तसं आता कोण आता आपण करू शकतोय म्हणतो प्रत्यक्ष त्याने आता मी म्हटलो, आता अमुक एकाचं नाव घेतलं.
पण ही कुणाचं तुम्हाला विचार, कुठल्या नाही नाही, नाव नाही, कुठल्या पक्षाचे जरा तत्व बी तो बरी वाटते ती, विकासाच्या बाजून चांगली वाटते ती.
कुठले पक्ष सांगितले तुम्ही मला?
एका बाजूला भाजप आहे महायुती म्हणून, त्यासोबत ही आहे शिंदे सेना वगैरे अजित पवार आहेत. दुसऱ्या बाजूला आहेत काँग्रेस, त्यांच्यासोबत अजित पवारांचे राष्ट्रवादी वगैरे हे सगळे आहेत.
होय, भाजप धरा, भाजप
भाजप कशासाठी?
असं म्हणजे काही ठराविक कामं करतात चांगली व्यवस्थित, म्हणजे करतात ते, म्हणजे स्कीमा वगैरे वगैरे सगळं असं हे करतात ते.
बर, भाजप विकास करला असं वाटतं कोल्हापूरचा,
हां हां, म्हणजे अशी एक आशा धरायच्या म्हणजे पाठिंबाच्या ह्याच्यावरून थोडंसं प्रगती होत चाललेली आहे अशी.
आशा धरायची हो, भाजप करला असं वाटतं. ठीक आहे. अजून काय कोल्हापूरकर आहेत आपल्यासोबत? कोल्हापूरचे का तुम्ही?
होय.
आता काय आमचं काय चाललंय, निवडणूक आले त्या, पण निवडणुकीवर न बोलता आपल्या कोल्हापूरकरांच्या मूळ समस्या काय आहेत?
कोल्हापूरांच्या मूळ समस्या, कोल्हापूर महानगरपालिका ही निवडणूक 10 वर्षांनी होत आहे.
हम्म.
10 वर्षाचा काळ संपल्यामुळं रस्त्याची डागडुगी ही चांगली झाली पाहिजे.
हा.
शहराला पाणी पुरवठा चांगला मिळाला पाहिजे.
बर.
परत जी कचऱ्याची घाण आहे ती वहिवाट चांगल्या तऱ्हेने लागली पाहिजे.
हम्म. हम्म.
ही कोल्हापूर महानगरपालिकेची जास्तीत जास्त समस्या जास्त आहे.
हम्म. हम्म. आता पाण्याचा प्रश्न तुम्ही म्हणला, पण इथं थेट पाईपलाईन काहीतरी झाली असं आम्हाला कळालं होतं.
थेट पाईपलाईन चालू झाली आहे, त्याच्याबद्दल काय नाही आहे, पण त्याचं पण पाणी सुरळीत असेल असुरळीत असेल याचा काय विषय नाही आहे.
हा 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 हा. बर, पण पाणी पुरतं का थेट पाईपलाईन?
होय. पाणी साधारण कमी जास्त पाणी दबाव वाटतो आहे, कमी वाटतं आहे किंवा कधी पण जास्त येते.
हा. हम्म. बर, आता मग ही जर सगळं कोल्हापूर शहरात चित्र बदलायचं असेल तर एक चांगलं काम करू शकणारा असा पक्ष तुम्हाला कोणता वाटतो?
हे कोल्हापूर शहराची सुधारणा व्हायची असेल तर या पक्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना शिंदे गट आणि भाजपचे मोदी साहेब हा पक्ष जर एकत्र आला तर ही कामं चांगल्या पद्धतीनं कोल्हापूर महानगरपालिकेवर झेंडा लागेल आणि कामं चांगल्या तऱ्हेने होतील.
हां हां. हां हां हम्म हम्म आता एकत्रच आहेत ना इथं? एकत्रच आहे ती इथं महायुती म्हणून.
हा एकत्र आहे, पण सत्ता आली पाहिजे.
हं. येईल असं वाटतंय का?
ही सत्ता 100% येईल असं वाटते.
बर, कारण काय, का बरं?
कारण काय, मोदी सरकारच्या काळामध्ये झालेली कामं,
हम्म
जी लाडक्या बहिणीची कामं ही 100% बहिणींना आतापर्यंत पोचलेले पैसे, परत त्यानंतर शेतकऱ्यांना मिळालेलं वर्षाला जे आहे हे 10-12 हजार रुपये, हे सुद्धा शेतकऱ्यांच्या हितासाठी चांगलं झालेलं आहे.
हम्म आता एक खंडपीठ वगैरे आले तुमच्याकडे, त्याचा काय फायदा होईल का नगर?
हां, हे हे खंडपीठ जे आलं आहे, जे काही लोकांना मुंबई पुण्याला जाण्यापेक्षा कोल्हापूर शहरामध्ये जे खंडपीठ चालू झाले ते काही ग्रामीणमध्ये तालुक्यातले जे 12 तालुके आहे ह्या लोकांना मुंबई पुण्याला जाण्यापेक्षा कोल्हापूर शहरामध्ये येण्याची इच्छा असून त्यांचा प्रवासाचा खर्च सगळा वाचेल.
हां हम्म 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 त्यामुळे मग ह्यावेळेस काय कोल्हापूर शहरात काय हवा?
ह्यामध्ये कोल्हापूर शहरामध्ये हवा 83 वार्ड आहेत, त्या 83 वार्डामध्ये किती उमेदवार असतील काय असेल अजूनही सांगता येत नाही, पण अपक्ष उमेदवारांची घडादौड चालू आहे.
हां
पण ह्या तर वातावरणात जर झालं तर शिवसेना, राष्ट्रवादी, भाजप ही सत्ता घेतील असं वाटते.
हां तसं वाटतं. ठीक आहे. काय कोल्हापुरातले प्रश्न?
बोला की.
प्रश्न काय प्रश्न?
प्रश्न काय आहे? सगळं आहे की व्यवस्थित आहे कोल्हापुरात.
सगळे व्यवस्थित आहे.
आहे की.
अजून काय काय व्हायला पाहिजे?
आहे, पाण्याची समस्या जरा व्हायला पाहिजे.
बर, आता ते दुहेरी पाईपलाईन आली नाही इथं.
पाण्याची बिण्याची सगळं व्यवस्थित. अजून आलीच नाही ती, अजून कुठं लपल्या काय माहिती.
अहो ते पाणी पडलं आम्ही आलेलं.
नाही, अजून आलेलं नाही ती, पाण्या पाईपलाईन आलेलं नाही इथं. अजून काय आलेलं नाही, पाण्याची समस्या अजून.
अहो ते उद्घाटन झालं ना बंटी पाटलांनी केलेलं,
तरी पण झालेलं नाही अजून, पाणी तर इथं आलेलं नाही.
पाणी आलं नाही.
हां, आलेलं नाही अजून.
बर, आता ही काँग्रेस, आता जर एकाच करायचं असं कोल्हापूर शहराचा कोण बरं वाटतंय, बीजेपी का काँग्रेस?
हां. हां, माहिती आहे, माहिती.
महायुती.
हां, आहे सगळं त्यांचं, त्यांना नवीन संधी द्यायला पाहिजे हो.
कशा महायुती?
आता काँग्रेस आहेत की किती वर्ष झालं महानगरपालिकेवर, आता डायरेक्ट महायुतीला संधी द्यायला पाहिजे जरा.
बर बर बर.
असा
पण आता हे तुम्ही दिली ना ह्याच्या आधी विधानसभेला, आता तर काँग्रेसकडे तर राहायला पाहिजे महानगरपालिका, सगळ्याच एकीकडे द्यायला लागला तुम्ही.
राहायला पाहिजे. बघूया की आता काँग्रेस काय कसं काय, कोण कोणाची संधी, कोणाचं लेखील ते निवडून येणार.
ओ नमस्ते.
हो बोला.
येणार नाही म्हणलं तो फोन लावू नको का?
आता एक कोल्हापूर शहरात इलेक्शन आलंय महानगरपालिकेचं, आपण आपल्या समस्या सांगा.
बर. एव्हा एव्हा समस्या तर भरपूर. एव्हा हे बाईट होते बघा.
एक नाही नाही, एक सेकंद.
तुमच्यावर लय जीव आहे त्यांचा. फक्त मला सांगा कोल्हापूरकरांच्या समस्या काय आहेत आपल्या, सामान्य मतदार म्हणून, नागरिक म्हणून?
नाही, रस्ते आहे, पाणी आहे, लाईट आहे, आज पूर्वीपासून तेच चालू आहे.
बर,
हो, त्याच सुविधा.
फक्त सुविधा येत नाही.
रस्त्याला तर भरपूर निधी आलाय, पाण्याला तर ते दुहेरी पाईपलाईन झाली असं आम्ही ऐकलंय.
निधी आलाय पण त्या पद्धतीनं काम झालेलं नाही ना.
बर
रस्ता पूर्वी जर रस्त्याचा प्रॉब्लेम आहे तसेच आहेत.
बर
रस्ता केल्यानंतर त्याचे म्हणजे क्वालिटी तरी राहत नाही.
बर.
3 महिन्यात परत रस्ता पूर्ववत होते.
3 महिन्यातच?
3 ते 4 महिन्यात आणि पावसाळ्याच्या ह्याच्यात पाऊस पडला की धुवून जातो.
आता पाण्याचा प्रश्न म्हणला तुम्ही, पण ती दुहेरी पाईपलाईन काय तर आणली, आम्ही व्हिडिओ बघितले होते बातमीत वगैरे, त्याचा काय थेट पाईपलाईन?
हां, थेट पाईपलाईनचं आता थोड्या शेवटच्या टप्प्यात काम चालू आहे.
बर.
ते आता प्रशासनाच्या ह्याच्यावर स्कीम बाकी सगळी मंजूरच आहे. त्यासाठी आणि काय पुढं प्रोसेस आहे ती काय मला एवढी आयडिया नाही.
म्हणजे पाणी आलं होतं की तुम्ही व्हिडिओ बघितले ना, पाणी आलं होतं ना ते, म्हणजे आलं नाही का अजून लोकांच्या घरात?
हां, हो हो,
लोकांच्या घरात नाही आलं पाणी?
नाही ते आयडिया काय मला नाही एवढा नाही.
होय, थेट पाईपलाईनचं पाण्याचं.
हा, अजून काय आलेलं नाही एवढं काय म्हणावं तसं.
बर,
त्यामुळे काय थांबलेलं आहे त्याचं काम. आता बघू, आता हे इलेक्शन झाल्यानंतर काय निवडून येईल त्याच्यावर आता भर जास्त आहे.
काय साधारण कोल्हापूर शहरात फिरताय, लोकांचं काय मूड आहे ह्यावेळेस? काय म्हणतील, महाविकास आघाडी म्हणतील का महायुती म्हणतात लोक?
तसं काय सांगू शकत नाही आता, तसं
नाही, आता
हा
काय सांगू शकत नाही.
गेली 5 वर्ष प्रशासकीय कारभारच चालू आहे.
बरोबर आहे.
8 वर्षे आहे.
हो, 5 ते 8 वर्ष झाली.
हा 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 बरोबर.
त्यामुळे आता प्रशासनाच्या कारभाराला आता कोणतं हे लोकप्रतिनिधी पाहिजे ना योग्य प्रकारे काम करायला.
हा नाही, पण साधारण आता दोन पक्ष असतात ना, दोन दोन आघाड्या झाल्या तुमच्याकडे. महायुतीमध्ये भाजप वगैरे शिंदे सेना आहेत, महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस वगैरे सगळे आहेत, उद्धव ठाकरेंचा गट. लोक कोणावर विश्वास ठेवतील कोल्हापूरकर ह्यावेळेस?
कोल्हापूर आता लोकांचा कल काय 50-50% आहे तर.
50-50.
हो.
50-50 आहे.
ठीक आहे, बघू अजून काय कोल्हापूरकर आहेत. चाचा, काय कोल्हापूरकर काय म्हणते त्यावेळेस?
कोल्हापूरकर यावेळी जे काम करणारे नगरसेवक आहेत, विकासासाठी त्यांच्यासमोर काहीतरी एक धोरण आहे, त्या लोकांचे लोक मतदान करणार.
बर. काय कोल्हापुरातले प्रश्न?
कोल्हापुरातले प्रश्न सगळ्यात मोठा म्हणजे रस्त्याचा आहे.
बर.
दुसरा प्रश्न कचरा, रस्ते कचरा, मग लोकांचा पार्किंगचा विषय आहे मोठा.
हम्म हम्म
रोड बघितलं तर रोडची परिस्थिती अशी आहे की सगळे खड्डेच खड्डे आहेत.
बर. काय काय अंदाज आहे तुमचा?
कसं आहे की मला वाटतं आहे की 50-50 होईल.
तसं नसतंय, 50-50 होत नसतंय, मग कोणच सत्य देणार नाही ना. तरी एक कोणाकडे कल जास्त आज घडीला?
तसं बघितलं तर आता जरा सध्या काँग्रेस, शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांचा जोर जादा आहे सिटीमध्ये.
हा, त्यांच्याकडे कल थोडं,
कारण जास्तीत जास्त तसं बघायला गेलं तर शिवसेना उद्धव ठाकरेचा जोर जादा आहे कोल्हापूरमध्ये, जोर जादा आहे ग्राउंडिंग लेवल.
उद्धव ठाकरेचा जोर चांगला आहे, बरोबर. ठीक आहे. आज नमस्ते. आता ही इलेक्शन चालू आहे कोल्हापूर महानगरपालिकेचं, काय समस्या काय असतील आपल्या कोल्हापूरकरांच्या?
आहे की, हा आहे की. हा, समस्या भरपूर समस्या आहेत.
हा हा, रस्ते समस्या आहेच, पण दुसरं काय?
रस्ते, रस्ते समजणं भरपूर, बाकी कुठलं काय नाही आहे, फक्त रस्ते समजत आहे.
आता हे जर नीटनेटकं करायचं असेल रस्तं तर काय महायुती का महाविकास आघाडी मग ह्यावेळेस वारं कोणा चाललंय?
हां, काय काय आता सगळं मिक्स भेल आहे आता ही सगळं, होय, सगळं मिक्स भेल आहे.
हा, मिक्स कसं? बर,
आता ज्याला कोण आता बघे की काय होते, सगळे मिक्स भेल हो.
काय होतं?
आता कोण इकडं आहे, कोण तिकडं आहे, कोण ह्यातनं तिकडे गेले, त्यातनं इकडे आले सगळे.
हा, होय, कोल्हापूरचे का तुम्ही?
होय.
हे आता अडचणी काय द्यावं मावशी कोल्हापुरात आपल्याला समस्या काय येते त्या?
म्हणजे पाक उकरल्यात.
रस्ता बिस्ता कसा आहे तिथलं? उकरल्यात.
पाक.
हा.
आम्ही नाना पाटील राहतोय.
बर.
पाक रस्ता असे झाले, चाळण झाले रस्त्याची.
बर. चाळण झाली.
होय.
कोल्हापुरातले आहे तुम्ही?
हो हो.
प्रॉपर राहायला कुठं?
इथंही काय पलीकडं.
इथंच राहताय होय.
हो हो.
आता काय चाललंय आमचं, ही आपल्या समस्या काय आहे त्या कोल्हापुरातल्या?
समस्या काय, रस्ते बरोबर नाहीत, लोकांनी पाणी बरोबर मिळत नाही
हा. मिळत नाही. हा.
आउटसाईडला, त्याच्यामुळे सगळं अडचण झाली.
हा.
आता महानगरपालिके निवडणूक आहेत, 15 तारखेला मतदान आहे, 16 तारखेला निकाल आहे.
हा. निकाल आहे.
बघूया आता मग काय काय करतात नगरसेवक.
ऐका की आता काय आहे, हवा कुणाची चालू आहे, वातावरण काय म्हणते, लोक काय म्हणते, अंदाज तुम्हाला असेल की जरा?
अंदाज म्हणजे काय, तिघंजण फार्मामध्येच आहेत, शिवसेना, हात आणि तुमचं भाजप, हे तिघे रिंगणात आहेत.
हम्म. हा. मग काय हवा तरी कोणाची आहे जास्त, भाजपचे आहे का काँग्रेसचे?
आता सध्या तर भाजपची आहे.
भाजपची.
होय, असंच आहे ते, लोक विचार करत नाही, मतदान करतात, त्याच्यामुळे काय आता काय कोणाला काय बोलता येत नाही.
कशा बाय हो, कारण काय? हा हा. बर. काँग्रेसनं काँग्रेसची सत्ता होती इथं, बरोबर आहे का? काँग्रेसनं काय विकास केलाय का?
काँग्रेसने काय विकास केलेला नाही, नाही नाही, या 7 वर्षात काय केलेलं नाही त्यांनी.
बर. हम्म. मग ह्यावेळेस कोल्हापूर महानगरपालिकेत कोण बसल?
ते आपलं भाजपच बसणार.
भाजप बसल असं वाटतंय.
हो.